हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ALP CBT 2 चा Exam Pattern. ठीक आहे, Exam Pattern बघत असताना जुना Exam Pattern काय होता आणि आता नवीन Exam Pattern काय आहे हे महत्वाचं चेंजेस आहे तो आपण बघणार आहे. आणि त्यानंतर पार्ट बी. आता Exam Pattern CBT 2 चा लक्षात ठेवा, त्यामध्ये दोन पार्ट आहेत. ठीक आहे, दोन पार्ट आहेत, बरोबर, दोन पार्ट आहेत हे पहिल्यांदा माहित असेल. पहिला पार्ट ए आणि दुसरा पार्ट बी, म्हणजे तुमचं दोन पेपर होणार आहे, पार्ट ए आणि पार्ट बी, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. ठीक आहे, पार्ट ए तुमचा आहे, हा पार्ट ए आहे 100 मार्कला, 100 मार्क. ठीक आहे, नीट लक्ष द्या, तुमचं कन्फ्युजन जे आहे ते आपण दूर करणार आहे या व्हिडिओमध्ये. हा जो पार्ट ए आहे तो किती मार्काला आहे? 100 मार्कला आहे, बरोबर. आणि पार्ट बी जो आहे तो आहे तुमचा 75 मार्काला. किती? 75 मार्काला. ठीक आहे, आता पार्ट ए मध्ये महत्वाचं म्हणजे जुन्या पॅटर्न नुसार, म्हणजे आमची जेव्हा 2018 ला एक्झाम झाली होती तेव्हा 4 सब्जेक्ट होते तुम्हाला, गणित, बुद्धिमत्ता, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग, आणि चौथा जीके आणि करंट हा एकत्र होता. असं 4 सब्जेक्ट होतं आणि त्याला marking होतं गणित 25 मार्क, बुद्धिमत्ता 25 मार्क, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगला होते 40 मार्क. ठीक आहे, आणि जीके आणि करंटला होते 10 मार्क. ठीक आहे, हे टोटल झाले तुमचे 100 मार्क. अशा प्रकारे 100 मार्काचा आमचा पार्ट ए चा पेपर होता. ठीक आहे, पार्ट बी चा 75 मार्काचा होता, तो आता पण 75 मार्काचाच आहे. पार्ट ए आता नवीन syllabus नुसार 100 मार्कलाच आहे, पण जे 4 सब्जेक्ट होते गणित, बुद्धिमत्ता, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग आणि जीके आणि करंट, त्यातला जीके आणि करंट हा टॉपिक त्यांनी इथे घेतलेला नाही नवीन syllabus मध्ये. म्हणजे तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे की तुम्हाला आता जीके, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र जे पण असेल ते, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र जे पण असेल ते तुम्हाला करायची गरज नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, करंट तुम्हाला करायची गरज नाही, करंट अफेअर चालू घडामोडी तुम्हाला करायची गरज नाही. म्हणजे बघा, तुमचे इथं जीके म्हणजे एवढा मोठा लेंदी सब्जेक्ट पूर्ण निघून जातो. CBT 1 pass झाला, CBT 2 ला आला की तुम्हाला जीके करंटशी काही घेणं देणं नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला CBT 1 ला सामान्य विज्ञान एक होतं बघा, सामान्य विज्ञान, बरोबर.
सामान्य विज्ञान होतं, किती मार्काला होतं? 20 मार्कला होतं, बरोबर. CBT 1 दिली तुम्ही, आता 20 मार्कला होतं. हे सामान्य विज्ञान आता आपल्याला नाही, म्हणजे विज्ञान पण बऱ्याच जणांना अवघड जातंय, त्याचंही घेणं देणं नाही. मग आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की सर सामान्य विज्ञान नाही म्हणताय तर बेसिक सायन्स मध्ये काय आहे, ही जे बेसिक सायन्स दिलेलं आहे त्यामध्ये काय आहे, तर ते तुम्हाला मी सांगतो. आता फक्त आपण हे marking बघू. गणित 25, बुद्धिमत्ता 25, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग 40 आणि करंट 10 असं 100 मार्काला होतं. आता आपलं करंट आहे का इथं? चालू घडामोडी GK आणि करंट नाही. मग आता याचे marking काय असेल? हे marking कुणीही करेक्ट सांगू शकत नाही, मी हे स्पष्ट सांगतोय. कुठल्या जर अकॅडमीवाल्याने किंवा कुठल्या जर क्लासेसवाल्याने तुम्हाला सांगितलं असेल तर ते दोन प्रकारे सांगितलेलं असेल. काहीने पहिला प्रकार असं सांगितलेलं असेल की गणित 25 मार्कलाच असेल, बुद्धिमत्ता 25 मार्कलाच असेल आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग 50 मार्कला असे मिळून 100 मार्क असतील. हे तुम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं असेल की 25 + 25 + 50 बरोबर 100. आणि काही जणांनी तुम्हाला असं सांगितलं असेल बघा की गणित 30 मार्क, बुद्धिमत्ता 30 मार्क आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग आहे असं 40 मार्क बरोबर 100 मार्क. आलं काय? 25 25 50 किंवा 30 30 40 आणि हे दोन्ही पण असू शकतं. म्हणजे काय, तर एक तर गणित 25, बुद्धिमत्ता 25 आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग 50 असं मिळून 100 मार्काचा तुमचा पेपर असू शकतो. किंवा 30 30 40, गणित 30, बुद्धिमत्ता 30 आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग 40 असा 100 मार्काचा पेपर असू शकतो. हे आपल्या नोटिफिकेशन मध्ये कन्फर्म केलेलं नाही, फक्त हे मी कन्फर्म का सांगितलं तर हे अगोदरपासूनच असा syllabus होता, आमच्या वेळी पण एक्झाम मध्ये असाच होता, म्हणून तुम्हाला हे मी सांगितलं. ठीक आहे. पण आता यातला जर हा सब्जेक्ट काढलेला आहे बरोबर, तर हे 10 मार्क जे आहेत ते तुमचे कुठं टाकतील हेच तुम्ही सांगू शकणार नाही. गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये 5-5 टाकून 25 25 40 5-5 टाकून 30 आणि 30 करू शकतात आणि ही बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग आहे असं 40 ठेवून 100 करू शकतात, किंवा मग हे 25 25 जसं होतं तसंच घेऊ शकतात आणि इथं 40 पैकी डायरेक्ट हे 10 पण यामध्ये ऍड करून इथं 50 करू शकतात, बरोबर. म्हणजे या दोन्ही पैकी कोणता तरी एक पॅटर्न तुम्हाला एक्झाम मध्ये दिसणार आहे. ठीक आहे. त्यामुळे कुठल्या सरांनी हे सांगितलं असेल किंवा कुठल्या सरांनी हे सांगितलं असेल तर ते कन्फर्म सांगितलं नाही, त्यांनी एक अंदाज सांगितलं की असं येणार म्हणून, किंवा काही नाही असं सांगितलं असेल. ठीक आहे. आता महत्वाची गोष्ट की मी सांगितलं की तुम्हाला विज्ञानचाही संबंध नाही, मग बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग मध्ये काय आहे? यामध्ये फक्त फिजिक्सचे 5-6 टॉपिक आहेत फक्त फिजिक्सचे. म्हणजे काय, कशाचे? फक्त फिजिक्सचे 5-6 टॉपिक आहेत. यामध्ये केमिस्ट्री, बायोलॉजी म्हणजे रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र एकही चॅप्टर, एकही टॉपिक नाही. म्हणजे विज्ञानचा तुमचा 100 पैकी, 100 पैकी, बरोबर, 100 पैकी केमिस्ट्री आणि बायोलॉजी नाही, म्हणजे 70% syllabus तुमचा नाही, बरोबर. आता राहिलेला 30% फिजिक्सचा, त्यामधून हे 5-6 टॉपिक आहेत, म्हणजे 5-6 टॉपिक दुसरे नाहीत, 10-12 टॉपिक पैकी 5-6 टॉपिक आहेत, म्हणजे राहिलं 30%. 30 मध्ये पण तुमचं 15% फक्त syllabus आहे, म्हणजे तुमचा सामान्य विज्ञानचा फक्त आणि फक्त 15% syllabus आहे. यामध्ये तुम्हाला जर बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग वरती एक व्हिडिओ जर पाहिजे असेल की सर यामध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत फिजिक्सचे आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे आणि काय काय करायला पाहिजे सांगा, तर त्यावर एक मी व्हिडिओ बनवेल. पण तुम्हाला गरज असेल तर मला कमेंट करून त्या गोष्टी समजल्या पाहिजेत की सर बेसिक, कारण गणित आणि बुद्धिमत्ताचा CBT 1 चा जो syllabus होता CBT 1चा, तो syllabus CBT 2 मध्ये आहे. त्यामुळे याची फक्त रिव्हिजन करत राहा प्रश्नांची, प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवा, मॉक टेस्ट घ्या. मॉक टेस्ट जर तुम्हाला पाहिजे असतील तरी मला सांगा, डिस्क्रिप्शन मध्ये खाली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्या ऍड व्हा, मला मेसेज करा की मला मॉक टेस्ट घ्यायचे आहेत, मी तुम्हाला सांगेल कोणत्या बेस्ट आहेत, कोणत्या चांगल्या आहेत, मी तुम्हाला त्या सजेस्ट करेल. पण मॉक टेस्ट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की आता ज्यांनी CBT 1 दिली त्यातल्या 90 ते 95% मुलांना टाइम पुरलेला नाही. याचं रिझन एकच की तुम्ही वेळ लावून प्रश्न सोडवले नाहीत किंवा मॉक टेस्ट घेऊन तुम्ही टाइम लावून त्या सोडवल्या नाहीत. त्यामुळे मॉक टेस्ट घ्यायची असेल तर ऍपमधूनच घ्या की जेणेकरून तिथं डायरेक्ट तुमचा टाइम काउंट सुरुवात होती डायरेक्ट 59, 58, 57, बरोबर, तेवढ्या वेळात तुम्हाला ते सोडवावं लागतं, बरोबर आहे ना. त्याच मॉक टेस्ट घ्या. त्यामुळे मला सांगा, मेसेज करा, मी तुम्हाला मॉक टेस्टसाठी सजेस्ट करेन. ठीक आहे. जर इम्पॉर्टंट काम असेल तर मेसेज करा, मी तुम्हाला नंबर देतोय, पण कोणत्याही फालतू गोष्टीसाठी मेसेज करू नका. ठीक आहे. 83 29 83 80 65. ठीक आहे, हा नंबर आहे. मॉक टेस्ट पाहिजे असतील, कुठल्या लावू माहिती पाहिजे असेल, ग्रुपमध्ये ऍड व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले. हा आपला बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंगचा पण आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम चॅनल पण आहे. ऍड व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असतील, त्यामधून तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, मॉक टेस्टसाठी किंवा तुम्हाला काही इम्पॉर्टंट असेल तरच मेसेज करा. आता बघा, इथपर्यंत झालं. इथं तुम्हाला डाऊट काय? बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग एक तर 50 मार्कला असेल, ही 50 मार्कला असेल तर वरचं 25-25 मार्काला, आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग 40 मार्कला असेल तर हे 30-30 मार्काला, ह्या दोन्हीपैकी एक पॅटर्न असेल. मग कोणता कन्फर्म, तर याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही, कारण असं पण तुम्हाला हे तिन्ही सब्जेक्ट करायचंच आहे आणि हे तिन्ही सब्जेक्ट केलं तरच तुम्ही पास होणार आहे. कुठला एक सब्जेक्ट सोडून पास होणार आहे का नाही. मग असं आहे का की दुसरा एखादा चौथा सब्जेक्ट ह्यात ऍड होतोय? नाही, तीनच सब्जेक्ट तुम्हाला करायचं आहे. मग ह्याचं marking असं असो किंवा असं असो, काही घेणं देणं नाही त्याच्याशी, बरोबर आहे. आता बघा दुसरं, पार्ट बी क्वालिफाईंग आहे, बरोबर. त्याला किती टक्के मार्क पाडावे लागतात? I think 35% mark पाडावे लागतात. किती? 35%. मग आता 35% मार्क तुम्हाला 100 पैकी पाडावे लागतात. हे किती पैकी आहे? 100 पैकी, लक्षात घ्या. एवढे 100 पैकी मार्क पाडावे लागतात, म्हणजे 75 पैकी तुमचे मार्क पाडावे लागतात. I think 27, 35, तर सता पाचा 35, 7 चौक 28, 20 चौक 80, चौक 28, हा बरोबर, 26 ते 27 मार्क तुम्हाला पाडावे लागतील, बरोबर. I think 27 mark, म्हणजे 75 पैकी तुम्हाला फक्त आणि फक्त 27 मार्क पाडावे लागतात क्वालिफाईंग नेचर मध्ये. 75 मार्काचा पेपर असेल तुमचा, 1 तास वेळ असेल, किती? 1 तास वेळ असेल, यापैकी तुम्हाला 27 मार्क मिनिमम पाडावं लागतात क्वालिफाईंगला, ठीक आहे. आणि इकडं मग तुम्हाला मेरिटला, कारण 100 पैकी 35 सांगितले त्यांनी, ठीक आहे. मग 75 पैकी 27 पडले की 100 पैकी 35 ऑटोमॅटिक होतात, ठीक आहे मित्रांनो. आता यामध्ये काय डाऊट, याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगच्या syllabus वरती, ठीक आहे. आपला ग्रुप पण आहे व्हॉट्सअपचा, त्यामध्ये जॉईन व्हा. खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, जर लिंक तुम्हाला नाही आढळून आली काय तर मग तरच मेसेज करा व्हॉट्सअपवर ऍड करण्यासाठी. आणि मेसेज केला तरी तुमचं नाव, कोणत्या एक्झामचा अभ्यास करताय आणि कोणत्या ग्रुपमध्ये ऍड करायचंय हे सर्व मला सांगा. नाहीतर फक्त हाय करायचं आणि परत मग आपण हाय केले की त्याच्यावर काहीच नाही, असं झालं नाही पाहिजे, ठीक आहे. आता हे तुम्हाला समजलं असेल पहिला syllabus, आताचा syllabus, ठीक आहे मित्रांनो. Thank you friend.